नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवासाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी लासलगाव Solapur, त्याच मित्रांनो हैदराबाद या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. त्यानंतर एक महत्त्वाची संदर्भातील पीक विम्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट येते आहे, <clears throat> त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर पीक विम्या संदर्भातील सूचना आहे त्या आपण बघणार आहोत. काय सूचना आहे त्या यानंतरच्या या ठिकाणी आपण लगेचच बघणार. अगोदर बाजारभाव बघूया. 14 जून 2024 शुक्रवारचे बाजारभाव. बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 14 जून 2024 शुक्रवारचे बाजारभाव. एकूण कांद्यामध्ये 300 नगांची आवक आहे, तर उन्हाळ्यासाठी 300 नग कांदा आवक अंदाजे 6000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2660 आणि सरासरी 2400 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर लासलगाव Solapur या ठिकाणी बाजार समितीमध्ये 110 कांदा गाडींची आवक आहे, आवकेत वाढ आहे. त्यानंतर हैदराबाद या ठिकाणी एक दोन लॉट, एक लॉटला या ठिकाणी वन लॉट 3500 रुपयापर्यंत कांदा गेला. सुपर बिग कांदा 3000 ते 3200, मोकळ कांदा 2700 ते 2900, मीडियम कांदा 2600 ते 3000, गोल्टा कांदा 1900, 2400, 2500 रुपये रेटमध्ये चालू आहे. पीक विम्यासंदर्भातील सूचना. यावर्षी खरीप पीक विमा भरताना नवीन नियम आला आहे. समजा ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, पासबुक व सातबारा नाव सारखे नाहीत, म्हणजे थोडा फरक आहे, जसे उदाहरणार्थ राम किंवा रामराव, बालाजी, बालासाहेब, बाळू, ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, प्रभू असे जे काय आहे सातबारा या ठिकाणी उदाहरणं आहेत. काही सातबारा व आडनाव नाहीत असे आडनाव टाकून घेणे, जेणे आधार पासबुकवर आहे तसे आधार कार्ड, पासबुक व सातबारा व स्वतःचे नाव किंवा वडिलाचे नाव किंवा आडनावामध्ये थोडेफार बदल असतील तर आताच त्याची दुरुस्ती करून घ्यावे. थोडीही चूक असेल तर फॉर्म रिजेक्ट होणार आहे. कोणीही CSC केंद्रावाले जबाबदार राहणार नाही, असं या ठिकाणी यामध्ये नमूद केलेलं आहे. यंदा नियम नवीन लागला आहे, त्यामुळे सर्व स्तरावर म्हणजे पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा रेकॉर्डवर सातबारावर नाव सेम टू सेम म्हणजे सारखंच पाहिजे. धन्यवाद. लाईक.